परीक्षा घ्यायची आपल्याला एक चांगला जोरदार वार काढ चला बी व्हायचं नाही तान्हाजीराव आपल्याला चिलखताची परीक्षा घ्यायचे वार काढा तानाजीराव नाही राज तानाजीराव आमची आज्ञा आहे वार काढा नाहीतर आज्ञा मोडली हे मान्य करा हम्म वा वा कृष्णाजी वा काय बखतार बनवले कान्होजी काका पाहिलेत का पण राज के बघा काय झालंय हा सुमिता राज राजा आई भावाची आण आहे तुम्हाला पुण्या लाजल्या गळीत करायला लावू नका आमच्या छात्या तुमच्यावरच वार झेलयला आहे की तुमच्यावरती वार बजी लाई मोठ